अहमदनगर वाडिया पार्क, जुने बस स्टँड रोड, अहमदनगर या भागातील हातगाडीवर भाजी आणि फळं विक्रेत्याचे लोकांना अतिक्रमणचा त्रास देण्याचं काम करत असून वाडिया पार्क आणि जुने बस स्टँड जवळचे फळ आणि भाजी विक्रेत्यांना रोज अतिक्रमण विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी येऊन कारवाई करण्याची धमकी देत आहेत. त्याच परिसरामध्ये हातगाडीवर भाजी विक्रेत्या फिरती करून भाजी आणि फळं विकत असून या संदर्भामध्ये अतिक्रमण विभागांनी गाड्या उचलून नेल्या असून हातगाडी फिरत असताना कुठलाही अधिकार नसताना अतिक्रमण विभागाने कारवाई करत आहेत. या संदर्भामध्ये आयुक्त अहमदनगर रिपीट या संदर्भात अहिल्यानगर आयुक्त महानगरपालिकेचं यांना निवेदन देण्यात आलं असून जर कारवाई थांबली नाही तर हातगाडीवर फळे आणि भाजी विक्रेते परिवारासह अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदनकर्त्यांनी सांगितलंय.